माझं कीर्तन म्हणजे संवाद आहे. प्रपंचामध्ये वाद असतो आणि परमार्थामध्ये संवाद असतो. प्रपंचामध्ये वाद असतो आणि परमार्थामध्ये संवाद असतो. वाद आपल्याला सुख देतो आणि संवाद आपल्याला, वाद आपल्याला सुख देतो आणि संवाद आपल्याला, वाद आपल्याला सुख देतो आणि संवाद आपल्याला, म्हणा ना मग महाराज तुम्ही चुकताय. वाद आपल्याला सुख देतो, वाद आपल्याला दुःख देतो आणि संवाद आपल्याला सुख देतो. म्हणून माझं कीर्तन हा आध्यात्मिक संवाद आहे. बरोबर 8:10 मी बोलेल, आपण बोला आणि माझं कीर्तन ऐका. तिसरी सूचना, इथून पुढे एक तासभर मी आपल्या समोर उभा राहून आपल्याला साद घालेल, खाली बसून आपण मला प्रतिसाद द्यायचा आहे. मग हा प्रतिसाद तुम्ही देणार कसा? तर माझं बोलणं चालू असताना तुम्ही फक्त इतकी मान हलवत राहायची, म्हणजे मला बरं वाटेल की तुम्ही कीर्तन ऐकताय. मी तुमच्याकडे पाहिलं की मान हलवा, मला समजेल की आपण कीर्तन ऐकताय. चला ताट बसा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, मला आवाज आला पाहिजे. म्हणजे इथून पुढे कीर्तन संपेतोपर्यंत उत्तर द्या बरं का, मला आवाज आला पाहिजे. इथून पुढे कीर्तन संपेतोपर्यंत कीर्तन कळलं तरी मान हलवायची, नाही कळलं तरी बस. जमलं जमलं, जरा व्हॉल्यूम वाढवा तुमचा, थोडासा आवाज वाढवा म्हणजे आपलं जमेल. हा. आणि आता शेवटची सूचना देतो. जगातलं सर्व दुःख, शेवटची सूचना आहे, जगातलं सर्व दुःख देवाने आपल्याच वाट्याला दिलंय असे चेहरे करून बसू नका, मला भीती वाटते बरं का. जरा प्रसन्न चेहरे ठेवा, टवटवीत चेहरे ठेवा. सुख देणारा आणि दुःख हरण करणारा गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे. इतका जर आनंद सोहळा असेल तर आपण प्रसन्न चित्ताने आणि प्रसन्न मनाने आणि प्रसन्न चेहऱ्याने कीर्तन ऐकलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. ज्या एकनाथ महाराजांचा मी अभंग घेतलेला आहे त्या एकनाथ महाराजांचा अधिकार मी 2-3 गोष्टींमधून सांगतो. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा अधिकार सांगताना एकनाथ महाराज स्वतः नाथ भागवतामध्ये वर्णन करतात, आता बंधू भानुदासा जो का पिता महाचा पिता, ज्याचेनी वंश भगवंता झाला प्रियकर सर्वथा, जेने बाळपणे आकळीला भानू स्वये झाला चिद्भानू.
नाथ महाराजांचा अधिकार स्वतःच्या शब्दात सांगतात की आम्ही श्री संत भानुदास महाराजांच्या कुळामध्ये जन्माला आलो, जे भानुदास महाराजांचं कुळ देवाला प्रिय होतं. माझे शब्द व्यवस्थित आहे का? जे भानुदास महाराजांचं कुळ, आम्ही कोणत्या कुळामध्ये जन्माला आलो? भानुदास महाराजांच्या कुळामध्ये जन्माला आलो, जे कुळ देवाला प्रिय झालं होतं, देवाला आवडत होतं. मानवी जीवन जगत असताना आपण कर्मही असं केलं पाहिजे की त्या कर्मातून आपण देवाला आवडलो पाहिजे, त्या कर्मातून आपण संतांना आवडलो पाहिजे, त्या कर्मातून आपण ज्या समाजामध्ये राहतोय त्या समाजातील लोकांना आवडलो पाहिजे. आपलं कर्म असावं की त्या कर्मातून आपण आपल्या कुटुंबाला आवडलो पाहिजे. एक महात्मा म्हणतो, भगवान ने तुझे जीवन दिया है तो तू कर्म ऐसा कर, भगवान ने तुझे जीवन दिया है तो तू कर्म ऐसा कर की तू भगवान से ही जाके मिले. भगवंताने तुला जर मानवी जीवन दिलं असेल तर त्या मानवी जीवनामध्ये तू कर्म असं कर की त्या कर्मातून तुला देवाचीच प्राप्ती झाली पाहिजे. कारण मानवी जीवनावर कर्माचा फार मोठा परिणाम आहे. केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. म्हणून आमचं कर्म असं असलं पाहिजे की ज्या कर्मातून आम्ही देवाला आवडलो पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून नाथ महाराजांचा अधिकार सांगत असताना देवाला आवडणाऱ्या कुळामध्ये नाथ महाराज जन्माला आले. आम्ही कीर्तनकार एक गोष्ट सांगत असतो, जरी आपल्याला माहीत असली तरी माझा मुद्दा आपल्याला समजावून सांगावा म्हणून मी त्या गोष्टीचा आधार घेतोय. एकदा महर्षी नारद देवाला भेटायला गेले. देवाला भेटायला गेल्यानंतर इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि गप्पा झाल्यानंतर नारदांचं लक्ष देवाच्या बाजूला एक वही ठेवली होती, त्या वहीवर गेलं. नारदांनी विचारलं, देवा या वहीमध्ये काय रे? देवाने सांगितलं, नारदा या वहीमध्ये की नाही माझ्या भक्तांच्या नावाची यादी आहे. काय सांगितलं देवाने? या वहीमध्ये माझ्या भक्तांच्या नावाची यादी आहे. मला सांगा, नारद भक्त होते का अभक्त होते? चाललो मी आळंदीला, बोलणच झालेत काय तुम्ही? नारद भक्त होते का अभक्त होते? भक्त. बोलत जा बर का, बोलत जा. माझी विनंती आहे तुम्हाला, माणसाने मुक्तपणे व्यक्त झालं पाहिजे. माता भगिनींनो, मी काय बोललो? मी तुमच्या लेकरासारखा आहे, भावासारखा आहे. मी काय बोललो? माणसाने मुक्तपणे बोला ना, मुक्तपणे व्यक्त झालं पाहिजे. म्हणजे आपण मोकळेपणाने बोललो पाहिजे. आपण मोकळेपणाने बोलत नाही, आपण पुढत बसतो. पुढत पुढायचं नाही कधी. मुक्तपणे व्यक्त व्हा, मुक्तपणे व्यक्त व्हा. आणि मी तुम्हाला सांगतो, बारीक ऐका, जर आपण मुक्तपणे व्यक्त झालो नाही म्हणजे आपण मोकळेपणाने बोललो नाही, म्हणजे आपण मुक्तपणे व्यक्त झालो नाही ना, की मग आतमधल्या आतमध्ये रक्ताच्या गाठी तयार होतात.
नाही आलं लक्षात तुम्हाला? आपल्या आतमध्ये कसल्या गाठी तयार होतात? रक्ताच्या गाठी तयार होतात. आणि मग दुसरी माणसं आपल्याकडे बघून म्हणतात लय आतल्या गाठीचा येतो. म्हणून बोलत जावा, बोलत जावा, मोकळेपणाने हसत जावा. विठ्ठला विठ्ठल. नारद भक्त होते का अभक्त होते? तर नारद भक्त होते. नारदांना वाटलं देवाने भक्तांच्या नावाची यादी तयार केली आहे आणि त्या भक्तांच्या नावाच्या यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही हे पाहिलं पाहिजे. देवाला विचारलं, देवा ती वही मी पाहू का रे? देव म्हणले हो पहा ना. देवाने ती वही नारदांच्या हातात दिली. नारदांनी ती वही उघडली. वही उघडताच क्षणी वहीच्या पहिल्या पानावर पहिल्या क्रमांकाला नारदांना नारदांचंच नाव दिसलं. किती आनंद झाला असेल. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम असं ज्याचं सामर्थ्य आहे, जगाची उत्पत्ती स्थिती लय ज्याच्यामध्ये सामावलेलं आहे, अशा जगत नियंता भगवंताने भक्तांच्या नावाची यादी तयार केली आणि त्या भक्तांच्या नावाच्या यादीमध्ये नारदांचं पहिलं नाव. नारदांना अतिशय आनंद झाला. पण नारदांनी सगळी वही पाहिली. नारदांनी सगळी वही पाहिल्यानंतर नारदांना आनंद होता की आपलं पहिलं नाव आहे, पण अजून कोणा कोणा भक्तांचे नाव आहेत, म्हणून सगळी वही पाहिली तर एका भक्ताचं नाव त्या वहीमध्ये नव्हतं. बरं, चूक भूल द्यावी घ्यावी ना, चूक भूल द्यावी घ्यावी ना. पण नारदांनी सांगायला पाहिजे होतं देवाला, देवा माझं नाव या वहीमध्ये पहिलं आहे, पण देवा एका भक्ताचं नाव या वहीमध्ये नाहीये, तेवढं तू ते नाव लिही म्हणजे तुझी भक्तांच्या नावाची यादी पूर्ण होईल. पण नारदांनी सांगितलं नाही. नारद म्हटले मनातल्या मनात त्याला तसंच पाहिजे, त्याचं नाव नाही लिहिलं तेच बरं झालं. आणि नारद देवाचे आभार मानून परत बाहेर आले. बाहेर आल्यानंतर जाऊ लागले तर काही अंतरावर गेल्यानंतर ज्याचं नाव वहीमध्ये नव्हतं ना तेच हनुमंतराय समोरून आले. हनुमंतरायांना पाहिल्यानंतर नारदांनी आपला आनंद लपवण्याचा प्रयत्न केला, पण अंतःकरणापासून झालेला आनंद चेहऱ्यावर दिसतच असतो. गेले का काय घरी? आणि मी गेले का काय घरी म्हणलं की हाय हाय म्हणा बरं का, म्हणजे मला जरा बरं वाटेल. हा, अंतःकरणापासून झालेला आनंद. हनुमंतराय नारदांना म्हणतायत, नारदा आनंदी दिसताय, काय कारण? नारदांनी सांगितलं, हनुमंता माझ्या आनंदाचं कारण तुला सांगितलं तर तुला दुःख होईल. हनुमंतराय म्हणले, नाही नारदा, तुमच्या आनंदामध्ये मला आनंद आणि तुमच्या दुःखामध्ये मला दुःख आहे. आजच्या कीर्तनात काहीही कीर्तन लक्षात राहिलं नाही तरी चालेल, पण सुखी जीवन जगण्याचं सूत्र म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या आनंदाने आनंदी व्हा आणि दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी व्हा. सुखी होण्याचं सूत्र आहे. हनुमंतराय म्हणले, नारदा तुमच्या आनंदामध्ये मला आनंद आहे, सांगा ना.
तेव्हा नारदांनी हनुमंतरायांना सांगितलं, म्हटले हनुमंता आत्ताच देवाला भेटून आलोय आणि देवाने की नाही भक्तांच्या नावाची यादी तयार केली आहे. आणि हनुमंता, देवाने तयार केलेल्या भक्तांच्या नावाच्या यादीमध्ये या पठ्ठ्याचं, या नारदाचं पहिलं नाव आहे, म्हणून आनंद झालाय. पण दुर्दैवाची गोष्ट, पुढचं सांगण्याची गरज होती का काय, पण म्हणले दुर्दैवाची गोष्ट, देवाने तयार केलेल्या भक्तांच्या यादीमध्ये हनुमंता तुझं नाव कुठेही नाहीये. नारदांना वाटलं हनुमंताला असं सांगितल्यानंतर हनुमंतराय रुसतील, रागावतील, नाराज होतील, पण तसं काही झालं नाही. हनुमंतराय नारदांना म्हणतायत, नारदा देवाने तुम्हाला 2 नंबरची वही दाखवली आहे, 1 नंबरची वही जाऊन पहा म्हणजे तुम्हाला कळेल पहिलं नाव कोणाचं. नारद आल्या पावली परत म्हणले, देवा तुझ्याकडे अजून एक वही आहे का? हो म्हणले, माझ्याकडे अजून एक वही आहे. म्हणले ती वही मला पाहायची, ऐका बरं का. मग देवाने ती वही काढण्यासाठी काय केलं तर स्वतःच्या कमरेला सोन्याचा करदोडा बांधला होता. सोनं सोनं ऐक, सोनं सोनं आवडतं ना, सोनं हलवा ना मान, हा आवडतं सोनं. ते काय आहे, आमचे गुरु महाराज म्हणायचे बाईला इतकं सोनं आवडतं की बाईच्या गळ्यामध्ये, पहा बरं का, जर माझं वाक्य हे पटलं तर माना हलवा. आमचे गुरु महाराज म्हणायचे बाईला इतकं सोनं आवडतं की बाईच्या गळ्यामध्ये सोन्याचा पाटा आणि वरवंटा करून बांधलं तरी ती खरजट चालेल, इतकं आवडतं बरं का सोनं, इतकं आवडतं. आज तुम्ही हसले म्हणजे तुम्हाला पटलंय. मला पण आवडतं सोनं, मला पण आवडतं सोनं, पण मी काढून ठेवलंय, विचारा नका. मला पण सोनं आवडतं पण मी काढून ठेवलंय, कारण पाकिटावर परिणाम व्हायला लागला. लोकांना वाटायला लागलं महाराजाकडे एवढं सोनं आहे तर पैसा पण भरपूर असेल आणि आवडतं सोनं. हे बघा, परमार्थ हा ट्रान्सपरन्सीचा आहे, पारदर्शकतेचा आहे. तुम्ही परमार्थ करता म्हणजे तुम्ही असलेले अवगुण झाकताय आणि नसलेले गुण उधळताय. आलं का लक्षात? गेले का काय घरी? काय काय बोललो मी? आपण परमार्थ करतोय आणि तो परमार्थ यशस्वीपणे चाललेला आहे हे जर आपल्याला समजावून घ्यायचं असेल ना, तर आपले अवगुण आपल्याला समजले पाहिजे आणि ते अवगुण कशाने निवृत्त होतील त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. पण माणूस परमार्थाला लागला ना की पहिलं काम दुसऱ्यांचे अवगुण पाहण्याचं करतो. आपलं काय, जगद्गुरु तुकाराम महाराज जेव्हा देवाकडे गेले तेव्हा देवाला म्हणतायत माझे मज कळो येती अवगुण. तुकाराम महाराजांचे शब्द आहेत बरं का. काय म्हणताय तुकाराम महाराज? माझे मज कळो येती अवगुण, देवा माझे अवगुण मला दिसतायत. मला सांगा, आपण जेव्हा देवाच्या दर्शनाला जातो तेव्हा देवाला आपले अवगुण सांगतो का? नाही सांगत. आपलं काय माहितीये का? आपलं काय माहितीये का? आपण देवाला आपले अवगुण सांगत नाही, म्हणजे आपल्याला आपले अवगुण आपल्याला आपले अवगुण दिसत नाहीत. माझं वाक्य पूर्ण करा. आपल्याला आपले अवगुण दिसत नाहीत आणि दुसऱ्याचे दिसल्याशिवाय, बस हेच ऐकायचं होतं. धन्य झालो कीर्तनाला येऊन मी. म्हणून मी सांगत होतो ना, सोन्यावरून विषय चालला होता, मलाही आवडतं. काय झालं, आपल्या पुण्यातल्या एका गोल्डन मॅननी माझं प्रवचन ठेवलं. घडलेली घटना आहे बरं का. गोल्डन मॅन, आपल्या पुण्यात गोल्डन मॅन भरपूर आहेत, भरपूर आहेत. आता चौकात चौकात गोल्डन मॅन भेटतील आपल्याला. पहिले तसे गोल्डन मॅन स्वर्गीय आमदार रमेश भाऊ वांजळे, ते अख्ख्या महाराष्ट्रात फेमस होते. त्याच्यानंतर कॉपी पेस्ट बहादर भरपूर झाले. ते एका गोल्डन मॅननी माझं प्रवचन ठेवलं, ज्याच्या गळ्यामध्ये 1.5 किलो सोनं होतं. मी गेलो प्रवचनाला, प्रवचन झालं आणि तो माणूस मला मानधनाचं पाकिट द्यायला आलं. मी म्हटलं नको मानधन मला. तो म्हटलं दादा असं काय करताय, घ्या ना. माझी आई तुमचं दररोज टीव्हीवर प्रवचन पाहायची मायबोली चॅनेलवर, आणि तुमच्यामुळे झी टॉकीजला कीर्तनं चालू झाली आहेत. तुम्ही इतका वेळ काढून आमच्याकडे आलात आणि एक तासभर प्रवचन केलं, माझ्या आईची इच्छा पूर्ण केली. 15,000 रुपयाचं मानधन आहे, घ्या मानधनाचं पाकिट. मी म्हटलं नको. त्याला वाटलं कदाचित कमी असतील म्हणून त्याने अजून 15,000 रुपये टाकले. ज्याच्या गळ्यात 1.5 किलो सोनं आहे तो गोल्डन मॅन बरं का. तो म्हटलं दादा आता तरी घ्या, 30,000 रुपये टाकलेले आहेत. मी म्हटलं तुम्ही मला 50,000 रुपये दिले तरी मी घेणार नाहीये. त्याला आश्चर्य वाटलं, कौतुक वाटलं. त्याने त्याच्या बायकोला बोलवलं. त्याच्या बायकोच्या गळ्यात 1.5 किलो सोनं, ह्याचं 1.5 किलो आणि तिचं 1.5 किलो, 3 किलो सोन्यावाले दोन माणसं माझ्यासमोर उभे आहेत. तो सांगू लागला, बघ पुरुषोत्तम दादा आपल्याकडे आले, त्यांनी आपल्या इथं प्रवचन केलं. आईची इच्छा होती की पुरुषोत्तम दादांनी यावं, प्रवचन करावं. दादा आले पण प्रवचन पण केलं, पण ते आपल्याकडून पैसे घेत नाहीयेत. बघ आपल्याकडे इतके महाराज लोक आली, सगळ्यांनी आपल्याकडून पैसे घेतले, कमी दिले तर मागून घेतले, पण पुरुषोत्तम दादांना आपण प्रवचनाचे 30,000 रुपये देत असूनही पुरुषोत्तम दादा घेत नाहीयेत. 1.5 किलो ज्याच्या गळ्यामध्ये सोनं आहे तो माणूस बोलतोय. बघ म्हणले, त्याच्या बायकोला सांगतोय, बघ दादा पैसे घेत नाहीत, काय मोठा दादांचा त्याग आहे. त्याच्या तोंडातून त्याग हा शब्द ऐकल्यानंतर मला घाम फुटला. म्हणलं आता क्लिअर केलं पाहिजे. त्याला मी म्हंटल मला मानधनाचं पाकिट नको, फक्त तुम्ही एक काम करा, मला कडकडून मिठी मारा, तुमच्या गळ्यातल्या 2-4 चैनी माझ्या गळ्यात पडू द्या, माझं पोट भरेल. म्हणलं विनोदाचा भाग सोडून द्या. अरे सोनं आवडतं. तसं देवाने कमरेला सोन्याचा करदोडा बांधला होता. ती वही काढायची होती ना 1 नंबरची. देवाने कमरेला सोन्याचा करदोडा बांधला होता. सोन्याच्या करदोड्याला सोन्याची चावी होती. सोन्याच्या चावीने सोन्याच्या कपाटाचं सोन्याचं कुलूप देवाने उघडलं आणि आतमधून हिरेजडीत रत्नांनी मडवलेली वही बाहेर काढली. ती वही बघितल्यानंतर नारद मनातल्या मनात म्हणतायत, डबल VIP लोकांची नावं दिसतात का काय याच्यामध्ये? नारदांच्या हातात ती वही देवाने दिली. नारदांनी ती वही उघडली आणि वही उघडताच क्षणी त्या हिरेजडीत रत्नांनी मोडलेल्या वहीमध्ये पहिल्या क्रमांकाला सुवर्णाक्षरामध्ये हनुमंतरायांचं नाव लिहिलेलं होतं. देवाला विचारलं नारदांनी, देवा हा का पंक्ती प्रपंच? बाहेरच्या वहीमध्ये माझं पहिलं नाव आहे आणि कपाटातल्या वहीमध्ये हनुमंताचं पहिलं नाव आहे. देवाने उत्तर दिलं, नारदा ऐक, बाहेरच्या वहीमध्ये अशा भक्तांची नावं आहेत ज्या भक्तांना मी आवडतो आणि कपाटातल्या वहीमध्ये अशा भक्तांची नावं आहेत जे भक्त मला आवडतात. देवाला आवडणाऱ्या भक्तांमध्ये आपलं स्थान असलं पाहिजे. आणि आज अभंग मी ज्यांचा घेतलेला आहे ते नाथ महाराज देवाला आवडत होते आणि ते नाथ महाराज देव प्राप्त करण्याचं साधन, अर्थात नाथ महाराजांच्या घरी 36 वर्ष देव काम करत होता. 12 वर्ष विठ्ठल म्हणून, 12 वर्ष केशव म्हणून आणि 12 वर्ष श्रीखंड म्हणून. जेव्हा देव एकनाथ महाराजांच्या घरी श्रीखंड म्हणून काम करत होता ना, त्यावेळेस द्वारकेमध्ये एका ब्राह्मणाने अनुष्ठान केलं की देवाने आपल्याला दर्शन द्यावं. भगवंत त्याच्या स्वप्नात गेला आणि त्याला सांगितलं, अरे तुला माझं दर्शन घ्यायचं असेल तर महाराष्ट्रात पैठण नावाचं गाव आहे आणि त्या पैठणमध्ये एकनाथ नावाचे सत्पुरुष राहतात, त्यांच्या घरी मी त्यांच्या दासाचं काम करतोय, त्यांच्या नोकराचं काम करतोय आणि तिथं माझं नाव श्रीखंड आहे.